श्री स्वामी समर्थ. सर्वात श्रीमंत राशी आहे ज्यांचे भाग्य दोन हजार सव्वीस मध्ये खुलणार आहे. दोन हजार सव्वीस पासून दोन हजार तीस पर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेलं भाग्य मिळणार आहे. होय, माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आता बारा राशींमधून सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. मित्रांनो, माता लक्ष्मी आता या सहा राशींवर खूप प्रसन्न झाल्या आहे, ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठा फायदा, धन लाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहे. तर त्या सहा भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहे ज्या दोन हजार सव्वीस पासून दोन हजार तीस पर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभ काळ अनुभवणार आहे? त्या कालावधीत त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहे. मी तुम्हाला त्या सहा भाग्यशाली राशींविषयी सांगणार आहे. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि त्या भाग्यशाली राशींविषयी आता बोलूया ज्यांच्यावर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. आणि या कालावधीत त्यांच्या भाग्याचा आलेख सातव्या आकाशापर्यंत पोहोचणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे महत्त्व खूपच जास्त आहे, कारण राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणार असतील तर त्याचा थेट परिणाम काही राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळामधून जावे लागते. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद नेहमी वास करत असतो, पण जर ग्रहांची दशा वाईट असेल तर व्यक्तीला खूप अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींमधून ही राशी खूपच भाग्यशाली ठरणार आहे. होय मित्रांनो, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहे.
ज्यामुळे या राशींना दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मी आता बारा राशींमधून या सहा राशीवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर पडायला सुरुवात होईल आणि त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. होय मित्रांनो, या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंदच आनंद येणार आहे. तर वेळ वाया न घालवता चला आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊया. पहिली रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांना सांगू इच्छिते की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान होणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. तुमची मागील जीवनातील जितकी संकटे होती ती आता संपायला लागणार आहे. आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल. तुम्हाला जर नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचं असेल तर तुमची ही मनोकामना पूर्ण होईल. या यादीत पुढील रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेष बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. नोकरीत पदोन्नती किंवा वेतनवाढ होऊ शकते. तुमचा व्यवसाय देखील दुपटीने वाढेल. या यादीत पुढील भाग्यशाली रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाली आहे. दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील, ज्यामुळे तुमचे अनेक वर्षांपासून थांबलेले कार्य आता यशस्वी होऊ लागेल. तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. आता मेष रास येते. मेष राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या काळात चांगला वेळ असेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. आता मिथुन रास येते. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या काळात माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू शकते. आता पुढील भाग्यशाली रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहील, ज्यामुळे जीवनातील सर्व दुःख आणि तणाव संपुष्टात येतील. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशीसाठी खूप अनुकूल ठरणार आहे. आता पुढील रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. आता पुढील रास आहे धनुरास. धनु राशीच्या लोकांसाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप शुभ असणार आहे. तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. शेवटी येते वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना उत्तम डील्स मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.